त्यांच्या माध्यमातून मला तर असं वाटतं की त्यांच्या प्रबोधनाचा आपल्यावर खूप परिणाम झालेला आहे आणि त्यांच्या परिणामामुळं, त्यांच्या प्रबोधनामुळं आपण या वर्षीचा आषाढाचा कार्यक्रम न बकरे, न कोंबडे, न कुठलाही देवधर्माचा कार्यक्रम न करता आपण खूप म्हणजे बौद्ध धर्माची कास धरलेली आहे. आणि आशा बाळगतो की राम बिडकर सरांच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे हे मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956ला आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. खूप वर्ष पलटून गेले तरी पण आपण म्हणजे बौद्ध धर्म अजूनही स्वीकारलेला नाही. काय तर मी बऱ्याच जणांकडून आणि सगळ्याच बौद्धवाड्यातील उपासक उपासिका यांच्याकडून अपेक्षा बाळगतो की येत्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने, म्हणजेच <clears throat> जसं की बाबासाहेबांनी 1956ला बौद्ध धर्म स्वीकारला, तर अशा पद्धतीनं आपण जसं देवधर्माला गाड्या करून जातो किंवा समजा अनेक ठिकाणी आपण म्हणजे स्वखर्च करून जातो, तर या वर्षी आपण असं ठरवूयात की किमान 10 जोड्या तरी बौद्ध धर्म स्वीकारतील अशी अपेक्षा ठरवतो. आणि याला ठिणगी म्हणून असं आहे की बघा, यावर्षी आषाढ महिन्यामध्ये कुठलाही बकऱ्याचा कोंबड्याचा कार्यक्रम न करता अगदी बौद्ध धर्माकडे वळलेल्यासारखं मला वाटतंय. आणि असंच आयुष्यभर आपल्या घरातील प्रत्येक माणसाने, प्रत्येक चिमुकल्याने, प्रत्येक सदस्याने बौद्ध धर्माची कास धरावी हीच माझी अपेक्षा ठेवतो. आणि राम बिडकर सरांना मी मनातून त्यांना श्रेय देतो की राम बिडकर सर, तुमच्यामुळंच आम्हाला म्हणजे प्रबोधन झालं आणि तुमच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आम्हाला बौद्ध धर्माच्या माध्यमातून आम्ही यावर्षी आषाढ श्रावण म्हणजे आषाढच्या कार्यक्रमामध्ये बकरं कोंबडे न कापता आम्ही एकदम शांत राहिलो आणि बौद्ध धर्माकडे वळलो. जय भीम, नमो बुद्धाय, जय अशोका.
बुद्धो मे शरणं वरं, एतेन सज्जनवज्जं होतो मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सज्जनवज्जं होतो मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं, संघो मे शरणं.
कुलभूषण तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा, पंकजा
बाबासाहेबांचा
भगवंतांचा खरा भक्त काजा, चौदार संगरी शस्त्र धरिता करी, कापला.
बाबासाहेबांचा पुरी रौद्ररूपा. मुक्तिपंथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता, हृदय जागतिका मार्ग साजा. सत्य घटना प्रती सोबते भारती, महामानव बोलती सात सजना. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी. भीमराजा, भीमराजा, भीमराजा.